नागपूर घोटाळा दंगलीचा जो सूत्रधार आहे फहीम, त्याचा बांगलादेशशी कनेक्शन आहे, बांगलादेशीशी कनेक्शन आहे आणि मालेगाव कनेक्शन आहे. विधानसभेचा निवडणुकीचा काळात फहीम मालेगावला जात होता, स्वतःचा पार्टीचं कार्यालय उद्घाटन केलं. तो मालेगाव बोट जिहाद फंडिंग घोटाळा जो मी बाहेर काढला होता त्यातले पैसे अशा प्रकारच्या संघटनेकडे गेले आहेत. नागपूर हिंसाचारा मागचा जो पहिला जो सोशल मीडिया मेसेज हा बांगलादेशमधून आला होता. मी नागपूरच्या पोलीस कमिशनरशी बोललो, आज सकाळी मालेगाव पोलिसांशी बोललो. मी माननीय मुख्यमंत्र्यांना पण विनंती केली आहे की गरज पडली तर महाराष्ट्राने एन आय ए आणि त्याचबरोबर दुसऱ्या एजन्सीची मदत घ्यावी आणि एक मोठं हे कांड महाराष्ट्रात अराजकता साठी फहीमचा, फहीम फॉर्म्युलाचा, मालेगाव फॉर्म्युलाचा उपयोग.
दिशा सालियन प्रकरणात पण बरंच वाद आहे. आदित्य ठाकरे अडचणीत आहेत. ते त्यांचं नाव घेऊन आरोप.
तर असं आहे, एका मुलीचा वडिलांना न्याय मिळत नाही म्हणून न्यायालयात जावं लागतंय, तर न्यायालय जे सांगणार त्याचं आपण पालन केलं पाहिजे. तर त्याचबरोबर मुलीचे वडील जे बोलतायत, नावं घेतायत, त्या लोकांनी पण या संबंधी स्पष्टता करावीच लागणार. ते ठाकरे असो की कोणीही असो.